बीबी का मकबरा परिसरात यापूर्वी दोन वेळा खोदकाम करण्यात आले. येथे पुरातत्व अवशेष सापडले. बीबी का मकबरा परिसरात पुन्हा उत्खनन सुरू आहे. अवशेषाचे रहस्य यावेळी देखील नक्कीच उलगडणार आहे.
बीबी का मकबरा परिसरात नेमके काय दडले आहे, याचा शोध घेण्यासाठी पुन्हा एकदा उत्खनन सुरू करण्यात आले. या उत्खननातून या जागेच्या इतिहासाचे आणि येथील अवशेषांचे काळाच्या उदरात गडप झालेले रहस्य उलगडण्याची अपेक्षा आहे. बीबी का मकबरा परिसरात यापूर्वी दोन वेळा खोदकाम करण्यात आले. पुरातत्व सर्वेक्षण या ठिकाणी पुन्हा उत्खननाचे काम होतील. दोन हजार पाच ते दोन हजार नऊ या कालावधीत अधीक्षकांनी बीबी का मकबऱ्यासमोर जागेचे काही पुरातत्व अवशेष असल्याची शक्यता व्यक्त केली होती. त्यानुसार वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार करून खोदकाम करण्यात आले. चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी मकबऱ्यासमोरील उजव्या बाजूला असलेल्या उंचवट्यावर चाळीस मीटर बाय चाळीस मीटर परिसरात उत्खनन करण्यात आले. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी पुन्हा उत्खनन सुरू करण्यात आले. परंतु काही दिवसात हे कामही थांबले. चार ते सहा फूट खोलापर्यंत उत्खनन करून मलबा हटवण्यात आला तेव्हा विटा, चुना, दगडी मध्यमयुगीन बांधकामाचे अवशेष उघडे पडले. या ठिकाणी मकबरा बांधकाम काळातील स्नानगृह, शौचालयासारख्या दगडी चुन्याचे बांधकाम असलेल्या पाया इत्यादी अवशेष आढळले. आता उत्खननातून आणखी काय उलगडा होईल? Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.